नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये बघूया की ज्या शेतकऱ्यांचा हरभरा लेट आहे तर आता काय होईल शेतकरी मित्रांनो, हे थंडी किती पोषक ठरणार आहे हे बघूया शेतकरी मित्रांनो. बघा, मागील पाणीचं वातावरण होतं, ढगाळ वातावरण होतं आणि आपला जसं आपली एकवीस नोव्हेंबरची पेरणी आहे आणि फूल सुटलं कमी प्रमाणात होतं, तर असं वाटत होतं समोर थंडी पडणार की नाही पडणार, हे भीती होती शेतकरी मित्रांनो. तर मला कमेंट येत होत्या की शेतकरी बा पाणी येईल का, समोर पाणी आहे का, कसं पाणी आहे, पाण्याबद्दल सांगा. कसं आहे शेतकरी मित्रांनो, ह्या निसर्गाचं काही सांगता येत नाही. तर ज्या शेतकऱ्यांचा हरभरा आता फुल अवस्थेत असेल, जसा माझा हरभरा, या हरभऱ्याला आजच्या तारखेत अडुसष्ट दिवस पूर्ण होत आहे आणि या अडुसष्ट दिवसात आता हे पाच दिवस झाले शेतकरी मित्रांनो, खूप थंडी पडत आहे. तुम्हाला अनुभव आलेला असेल, ह्या जानेवारी महिन्यात या पंधरा जानेवारीपासून खूप थंडी पडत आहे, चांगली थंडी आहे, सकाळची थंडी. आणि आता थोडंसं भुरकट म्हणजे असं ढगाळ वातावरण आहे, म्हणजे खार आल्यासारखं आहे याला. तर अजूनही थंडी पडणार शेतकरी मित्रांनो समोर. जर अजून थंडी पडली तर आपल्या जे काही लेट हरभरे आहेत बघा, फुल येईल. जसं माझ्या हरभरा आत्ता फुलावर आहे शेतकरी मित्रांनो, अडुसष्ट दिवस झाले आहे बघा. दुबार पेरणीचा प्लॉट आहे ह्या पूर्ण शेतकरी मित्रांनो. पहिल्यांदा सांगतो, ह्या दुबार पेरणीचा प्लॉट आहे आपला आणि फूल वाढेल जर थंडी नसती पडली ना शेतकरी मित्रांनो. ह्या बघा, ह्या किती वाढलेला आहे हरभरा, ह्या भर हरभरा किती वाढलेला आहे, खूप वाढलेला आहे, टोंगोटोंगोय वाढ झालेली आहे या हरभऱ्याची. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मी ह्या हरभऱ्याला काय केलं, असं काय केलं वाढला म्हणून, कालच्या हरभरा मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. तर ह्या हरभरा पूर्ण वाढलेला आहे. जर आता जर ढगाळ वातावरण उष्णतेत जर वाढ झालेली असती ना तर याला फुलंच नसते आले. ह्या असं समजून घ्या, येल्या गेल्या असता असं झालं असतं शेतकरी मित्रांनो, असं झालं असतं. आता थंडी खूप आवश्यकता आहे. आता जसजशी आता जर पंधरा वीस दिवस जर आपल्याला ज्या शेतकऱ्यांची पेरणी लेट असेल, जर पंधरा वीस दिवस जर आपल्याला थंडी भेटली ना चांगली, तर हे पूर्ण फुल धरेल आणि माझा हरभरा अजून वाढतो. ह्या आपला हरभरा अजून हितभर वाढतो आणि वाढलाच पाहिजे. जर हितभर नाही वाढला तर फुल धरून वाढ कशी होईल? कारण ह्या पहिले यानं काय केलं, आपल्या हरभऱ्यानं पहिले काय केलं, ब्रँचेस केले, पूर्ण झाडाचं बूड मोठं केलं, जिथले काही ब्रँचेस फुटायचे तिथले ब्रँचेस केले आणि जशी ओल कमी झाली आपल्या हरभऱ्याची तसं फुल सुटायला सुरुवात झाली आणि तशीच थंडी आली, म्हणजे योगायोग पूर्ण आले आपल्या हरभऱ्याचे.
आहे ना. तर बघा, निसर्गात खूप ताकद आहे शेतकरी मित्रांनो, म्हणून ह्या थंडीचा आपल्याला खूप फायदा होणार आहे. आता आता जिथली थंडी पडन तिथला फायदा. आणि प्रत्येकाचा गहू पण आपला पोटरीवर आहे, कोणाचा लेट असतील कमी जास्त होते, कोणी पराठी उपडून गहू पेरला असेल तर कोणाचा गहू आता दुसरा फेर पाण्याचा होत असतील, कमी जास्त होतील. जे ज्या शेतकऱ्यांचा गहू आता मुंबई निसवलेला आहे, पोटरीवर आहे, काही निसवाचा आहे, काही निसून राहिला, तर हे थंडीत ह्या गव्हाला एक पण पोषक आहे, आहे ना. हे बघा, असा हरभरा आलेला आहे आपला. म्हणून ही थंडी आपल्या हरभऱ्याला खूप पोषक ठरणार आहे, लेट हरभऱ्याला. आणि ज्याचे हरभरे, ज्या शेतकऱ्यांचे हरभरे पंच्याऐंशी नव्वद दिवसाचे आहे त्याही शेतकऱ्याला थंडीत हरभरा जास्त भरून होते, ठस भरून येते. म्हणजे कमी जर ओल जर कमी पुरत कमी असेल तर ते कमी ओलीतच भरून येते. आणि टेम्परेचरची जर वाढ झाली असती का नाही शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा फुलावर नसता आला आणि ज्या हरभऱ्याचा कालावधी संपत आला आणि तोही हरभरा थोडासा भरला नसता. म्हणजे थंडी म्हणजे थंडी, जे वा ज्या वातावरणातलं जे पीक आहे, ज्या र ज्या हंगामात जे पीक आहे ते पाहिजेच. असा आहे थंडीचा फरक. म्हणजे पाना म्हणजे मागील म्हणजे ह्या पाच सहा दिवसात थंडीच नव्हती, ढगाळ वातावरण होतं. म्हणजे असं वाटत होतं की प्रत्येक शेतकऱ्यांना वाटत होतं का पाणी येईल का, पाणी द्यायचं आहे बा हरभऱ्याला, गव्हाला पाणी द्यायचं आहे तर पाणी येईल का, थांबले होते, वाट पाहिले होते. पण पाणी आलं नाही तर थंडीलाच सुरुवात झाली, तर आपला हरभराही फुलावर सुटला नव्हता. तर पाहा ना, थंडी सुटल्याबरोबर आपल्या हरभऱ्याला फुल पा है आहे ना, अजूनही वाढूनच राहिला. हरभऱ्याची वाढ पहा ना, टोंगो टोंगो आहे. आणि फुल पहा आता असा पहा, आहे कसा दिसतो आपला हरभरा, आहे ना. आणि फुलाची सिरीजही आहे, हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा आहे, अशी सहा सहाशी आठ आठची राहिली. हे बघा, आता ह्या डांगीला बघा किती फुलं आहे. हे बघा ह्या डांगीला, हे बघा एक दोन तीन चार पाच, हे सहा, हे सात. आपल्याला इथं आठ आठची सिरीज राहिली, दहा दहाची सिरीज राहिली एका एका फळफांदीला, तर भरपूर आहे, कारण की फळफांद्याच भरपूर आहे. आता फळफांद्या जर बघितल्या, आता ह्याच झाडाला बघा फळफांद्या, हे बघा इथं झाड बघा, हे बघा हे गुतलं झाड, आता हे हेच झाड बघा, फळफांद्या बघा ना किती आहेत, ब्रँचेस पहा ना.
समजा पंचवीस फळफांद्या असेल एका झाडाला, अशा पंचवीस वीसच धर ना, वीस जर फांद्या असेल त्या फळफांद्या एका झाडाला वीस, तर आठ आठ म्हणजे आठ जरी आले, आठ दोन्ही सोळा, म्हणजे एका फा फळफांदीला किती आठ फुलं जरी आले आणि त्याच्यातले सात धरले घाटी आहे, सात बारा एकशे वीस एकशे वीस घाटी येते ना शेतकरी मित्रांनो. हा जास्त पाहिजेनच नाही, या आपला अंदाज होय एक असं बघा. है ह्या थंडीचा खूप फायदा पडणार आहे आपला. पूर्ण फुल मोठं, फुलाचा आकार मोठा होईल आणि घाट्याचा आकार मोठा होईल. जसं ह्या घाटा मोठा आहे बघा, ह्या घाटा किती मोठा आहे, है ना. तर तुमच्या इकडे थंडी पडत आहे का शेतकरी मित्रांनो, का असंच वातावरण आहे? नक्की कमेंट करून सांगा, कारण की प्रत्येकाला वेगळं वेगवेगळं वातावरण राहते. आणि तुमचाही हरभरा असाच असेल नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तुमचा हरभरा वाढला की नाही वाढला हेही सांगा, आणि किती दिवस झाले तुमच्या हरभऱ्याला हे पण सांगा, कारण की कमी जास्त तारीख राहू शकते पेरणीची बघा. आणि फूल किती प्रमाणात सुटले हे पण सांगा शेतकरी मित्रांनो तुम्ही. आणि माझा तुम्ही जो व्हिडिओच पाहू राहिले, माझा हरभराच पाहू राहिले, हे बघा इथलं फुल आहे आणि अजून काही वाढ चालूच आहे. जसजशी ओल कमी होईल ना ह्या हरभऱ्याची, म्हणजे ज आपल्या जमिनीचे तसतसे जास्त फुल सुटणार. आणि आता अत्यंत थंडीची गरज आहे आपल्या हरभऱ्याला, आता थंडीच पाहिजे. म्हणजे पंधरवडा पूर्ण फरवरीचा थंडीत गेला तर चालते आपल्याला, कारण की लेट हरभरे आहे ना, आपल्याला काही फरक नाही पडत. आणि थंडीच पडणार आहे समोर आहे, कारण की निसर्ग बदलून राहिला ना. बरसातीत ऊन तपते आणि उन्हाळ्यात काय येते, उन्हाळ्यात अकायचा पाणी येते आणि हिवाळ्यात ऊन तपते. मग आता समोर तपन ना, उन्हीतनी हिवाळा असं आहे ते, कमी जास्त होतेच, दिवस वाढते ना. तर असं म्हणतो थोडंफार आहे आपल्या याच्यात शेतकरी मित्रांनो तणकट काही होत नाही याला, इथलं राहतच असते. कारण की आपला चणा वाढलेला होता तर बारीक तणकट काही दिसलं नाही मजुराला. तर आता हे काही तणकट आपल्याला उपडता येत नाही, याच्यात घुसताही येत नाही. हे फुलाची मात्रा बघा बऱ्यापैकी आहे.
असा हरभरा आला आहे बा आपला, असा प्लॉट आला आहे. बस आजच्या हरभ आजच्या व्हिडिओमध्ये हेच होतं शेतकरी मित्रांनो की नक्की या थंडीचा आपल्याला फायदा होईल आणि आता थंडीच पाहिजे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण उद्याला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आज आज ढगाळ वातावरणच वाटते आहे म्हणून तो उद्या परवा थंडी एक दोन दिवसात थंडी वाढेल अजून, कारण की बर्फ पडत आहे ना तिकडं. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण.